श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र तेची आम्हा वेदशास्त्र. श्री गुरुचे चरण तीर्थ सकळ तीर्था करी पवित्र. श्री गुरुचा उपदेश, श्री गुरुचा उपदेश एका जनार्दनी तो रस. श्री गुरुचे चरण तीर्थ सकळ तीर्था करी पवित्र.
पांडुरंगा गुरु प्रथम नमन, दुसरे चरण संताच या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. धाव गाली आई आता पाहते सकाळी, धीर नाही माझे पोटे झालो योग्य हिंपुटे. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ते, वाचे वदता सेव नाम तयान बादी क्रोध काम. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र तेची आम्हा वेदशास्त्र. श्री गुरुचे चरण तीर्थ सकळ तीर्था करी पवित्र. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्म पैठण्यवासी नाथ महाराज यांचा तीन चरणाचा सुंदर असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. सेवेला आरंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, आपल्या या भावी निमगावामध्ये, देवी निमगावामध्ये भगवान प्रभूच्या कृपेने, संत महात्म्यांच्या आशीर्वादाने, देवीच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे आनंद साधकाश्रम परिवार, गुरुवर्य परम आदरणीय vitthalnath maharaj यांच्या कृपा प्रसादाने अनेक वर्षापासून आपल्या या भावी निमगाव या गावामध्ये गुरुपौर्णिमेचा महोत्सव त्या ठिकाणी होत आहे. अन्नदान ज्ञानदान असा उपक्रम सर्व ग्रामस्थ, सर्व जिल्ह्यातील आणि साधक मंडळ या ठिकाणी येतात, हा कार्यक्रम या ठिकाणी करतात. याही वर्षी मोठ्या आनंदामध्ये म्हणा, मोठ्या प्रेमामध्ये म्हणा, सर्व मंडळी एकत्र त्या ठिकाणी आले. ज्यांच्याकडे अन्नदानाची सेवा आहे असे परमादरणीय तुकारामजी चेडे आणि कचरू पाटील शेळके अनेक वर्षापासून ही मंडळी अन्नदान त्या ठिकाणी करतात. जमलेले सर्व महाराज मंडळी आहेत, वारकरी मंडळी आहेत. त्याच्यामध्ये परमादरणीय आपल्या कार्यक्रमाचे विनेकरी सीताराम महाराज चेडे, आदरणीय ज्यांनी आता सुंदर चाल गायली वयोवृद्ध आमचे असणारे आदरणीय काळे महाराज, परमादरणीय आमचे लढीवाळ गुरुबंधू अशोकजी महाराज बोरुडे, हरिभक्त परायण संतोषजी महाराज खाटीक, गावातील सर्व टाळकरी पेटीवादक आमचे आदरणीय मृदंगाचार्य चव्हाण महाराज, इकडे परमादरणीय गणेश महाराज मोठे चव्हाण महाराज आणि गावातील सर्व साधक मंडळी. विठाला विठाला. नाव सर्वांचा उल्लेख करणं गरजेचं जरी वाटत असेल पण एक तास उरला. काळे महाराजांनी सांगितलं, ते म्हटले आता तुमच्यात परीक्षा आहे, एक तासामध्ये गुरुचंही वर्णन झालं पाहिजे आणि अभंगाचं चिंतन सुद्धा घडलं पाहिजे. विठाला विठाला. मला वाटतं ज्यांचा मी अभंग सेवे करता निवडला असे संत एकनाथ महाराज, ज्यावेळी त्यांचा गुरुचा अनुग्रह त्यांना प्राप्त झाला त्यावेळेस जे अभंग तयार त्या ठिकाणी झाले त्याला नाथ महाराजांनी एका जनार्दने असा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. बघा, गुरूंच्या सान्निध्यामध्ये ज्यांचं जीवन त्या ठिकाणी घडलं, ज्याच्या जीवनामध्ये सद्गुरू नाही श्रीगुरु नाही त्याचं जीवन व्यर्थ अशा प्रकारचं आहे. आदरणीय विठ्ठलनाथ बाबांचा जर विचार केला, खेडोपाडी जाऊन प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन ज्येष्ठांना कोणी मार्गदर्शन करेल पण जे कनिष्ठ मंडळी त्या ठिकाणी आहे, या प्रपंचामध्ये या संसारामध्ये जे माणसं त्रस्त झालेले आहे ना त्यांनाही अज्ञानी लोकांना आदरणीय विठ्ठलनाथ बाबांनी सन्मार्गाला लावलं. विठाला विठाला. या प्रपंचामध्ये तारून नेणारा तारक जर कोण असेल ना तर तो सद्गुरु आहे. सद्गुरु वाचोनी संसारी
संसारी तारक नसेच निष्ठांक आन कोणी, नसेच निष्ठांक आन कोणी. सद्गुरु वाचोनी संसारी तारक नसेच निष्ठांक आन कोणी, नसेच निष्ठांक आन कोणी. ए सद्गुरु वाचोनी संसारी तारक, ए सद्गुरु वाचोनी संसारी तारक. सद्गुरु वाचोनी संसारी तारक नसेची निष्ठांक आन कोणी नसेची निष्ठांक आन कोणी.
हा सद्गुरु वाचोनी संसारी तारक नसेची निष्ठंक आन कोणी नसेची निष्ठंक आन कोणी.
महाराज सांगता सद्गुरु वाचोनी संसारी तारक नशेचे निष्टंक आन कोणी. ज्ञानोबाराय ग्रंथाचं लिखाण करतात, ज्ञानोबाराय अभंग लिहितात, हरिपाठ लिहितात, ज्ञानेश्वरी लिहितात. अमृतानुभव सारखा असणारा ग्रंथ चांगदेव पासष्टी नावाचा ग्रंथ ज्यावेळेस ज्ञानोबाराने लिहिला, ज्ञानोबारायने सांगितलं श्री गुरु सारिका
श्री गुरु सारिका असता पाठीराखा श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी इतरांचा लेखा कोण करी.
श्री गुरु सारिका असता पाठीराखा श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी ओ इतरांचा लेखा कोण करी
कोण करी कोण करी.
श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा, लेखामध्ये मोजमाप कोण करी. एवढंच काय, दत्तात्रय प्रभू नाही ज्यांचं आश्रमामध्ये सुंदर मंदिर आहे, आता मी दर्शन त्या ठिकाणी करून आलो. त्या दत्तात्रयाने सुद्धा 24 गुरु केले. जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण. भगवान प्रभू रामचंद्राला सुद्धा गुरुग्रहामध्ये राहून त्या ठिकाणी विद्येचं अध्ययन त्या ठिकाणी करावं लागलं. भगवान श्रीकृष्ण देव होते आपण म्हणतो, पण त्या देवाने सुद्धा स्वतः नियमामध्ये बांधून घेतलं. स्वतः कृष्ण परमात्मा गुरुग्रहामध्ये राहिले. गुरुदक्षिणा काय द्यावी, तर त्या भगवान श्रीकृष्णानं गुरुचा गुरु मातेचा मेलेला मुलगा पुन्हा त्यांना जिवंत करून दिला. ही गुरुदक्षिणा त्या ठिकाणी दिली. भिल्ल समाजातील एकलव्य त्यांनी आपल्या गुरु करता अंगठा अर्पण केला आणि आपल्या गुरु करता गुरुपौर्णिमेला गुरूंच्या पुण्यतिथीला येत नसाल ना तर मला वाटतं आपला जगून उपयोग नाही. विठाला विठाला.
विठाला.
एकनाथ महाराज सांगतात, आमच्या गुरुनं जो आम्हाला बोध त्या ठिकाणी केला, आमच्या गुरुनं जशी औषधाची मात्रा असते ना तसं आमच्या गुरुनं जी नामाची मात्रा आम्हाला दिलेली आहे ना त्याच्या पुढं वेद आणि शास्त्र सुद्धा फिक्की आहे. हे महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र.
श्री गुरुचे
श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र, श्री गुरुचे नाम मात्र.
तेची आम्हा वेदशास्त्र,
त्याची आम्हा वेद शास्त्र,
तेची आम्हा वेदशास्त्र, तेची आम्हा वेदशास्त्र, वेदशास्त्र. श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ.
देते आम्हा वेदशास्त्र, देते आम्हा वेदशास्त्र, देते आम्हा वेदशास्त्र, देते आम्हा वेदशास्त्र, वेदशास्त्र.
वेदशास्त्र तेची आम्हा वेदशास्त्र, तेची आम्हा वेदशास्त्र, तेची आम्हा वेदशास्त्र, वेदशास्त्र श्री गुरुचे चरण
श्री गुरुचे चरण तीर्थ, हा श्री गुरुचे चरण तीर्थ, हो श्री गुरुचे चरण तीर्थ, हा श्री गुरुचे चरण तीर्थ.
श्री गुरुचे नाम मात्र, तेची आम्हा वेदशास्त्र, तेची आम्हा वेदशास्त्र, तेची आम्हा वेदशास्त्र.
हे श्री गुरुचे नाम मात्र तेची आम्हा वेदशास्त्र, वेदशास्त्र तेची आम्हा वेदशास्त्र.
हो नाथ महाराज सांगता श्री गुरुचे नाम मात्र तेच आम्हा वेदशास्त्र. आमच्या श्री गुरुने, आमच्या सद्गुरूने, आमच्या गुरुने जो बोध दिला, जे नाम त्या ठिकाणी दिलं, कुठेही देण्याकरता त्याला परवानगी त्या ठिकाणी नाही. सुचिरभूत अवस्था असावी, तिथी चांगली असावी, योग चांगला त्या ठिकाणी असावा. मग त्या गुरुनं दिलेलं नाम तेच आम्हा वेदशास्त्र. वेदाच्या गप्पा तुम्ही करता, शास्त्राच्या गप्पा त्या ठिकाणी करता. चार वेद आहे, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. हे चार वेद त्या ठिकाणी आहे. सहा शास्त्र त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये न्याय, वैशेषिक, सांख्य, त्यानंतर योग, मीमांसा आणि वेदांत असे सहा शास्त्र त्या ठिकाणी आहे. हे सर्व हरीचं चिंतन त्या ठिकाणी करतात. चौवेदी दान साई शास्त्री कारण अठराई पुराणे हरीशी गाते. हे हरीचं चिंतन त्या ठिकाणी करतात. त्यानंतर 18 पुराण त्या ठिकाणी सांगितलेले आहे. मद्वयम भदवयम चैव, फार वेदांत मला सांगायचा त्या ठिकाणी नाही. केव्हा तरी वेळ भेटला तर त्या 18 पुराणाचं चिंतन करू. पुराणाचा इथं विषय नाही, पण 4 वेद आणि 6 शास्त्र याचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. श्री गुरुचे नाम मात्र आम्हाला काय आहे तेच आम्हा वेदशास्त्र. आम्हाला तेच वेद आहे, तेच शास्त्र त्या ठिकाणी आहे. जुन्या कीर्तनकाराचा दृष्टांत मी तुम्हाला सांगतो. जुने कीर्तनकार मंडळी, वयाच्या 5व्या वर्षापासून मी गणेश महाराज कीर्तन श्रवण त्या ठिकाणी करतो. लहानपणी ऐकलेला तो दृष्टांत त्या ठिकाणी आहे की पलीकडच्या नदीकडच्या पलीकडच्या गावाला भला मोठा गुरुपौर्णिमेचा महोत्सव त्या ठिकाणी चालू होता. आणि मग सर्वांनी त्या ठिकाणी सांगितलं पलीकडच्या गावामध्ये आणि गुरु महाराज त्या ठिकाणी आलेले आहे आणि आपलं जाणं महत्वाचं त्या ठिकाणी आहे. आणि मग नदीला पाणी वगैरे नव्हतं, पायी पायी प्रवास करत आणि एक म्हातारा ग्रस्त 70-75 वर्षाचं वय, आणि काय न्यावं काहीतरी न्यावं म्हणून शेतात जे पिकत होतं ना त्याच्यामध्ये भरीत होण्याजोगे दोन मोठाले वांगे आणि भली मोठी कोथिंबीरची जुडी त्याने बरोबर त्या ठिकाणी घेतली. गेला, गर्दी होती पण गर्दी कमी होऊ दिली आणि गुरु महाराजांना सांगितलं. तसे गुरु महाराज एवढे ओरिजिनल नव्हते. विठाला विठाला
विठ्ठला
सांगितलं मला काहीतरी बोध द्या. म्हटले बोध देऊ, पण ते गुरु होते दक्षिणावरचे गुरु त्या ठिकाणी बघा, नाही का? आणि आमचे बनशी महाराज त्या ठिकाणी सुंदर सांगायचे बघा, संतांचे काही शब्द एवढे कडवे असतात ना, ते अंतकरणाला सुद्धा भेदतात बघा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मोठ्यांचं वाक्य आहे, संतांचं वाक्य आहे, जे असणारे शिष्य किंवा गुरु शिष्याच्या धनावर ज्यांचा डोळा त्या ठिकाणी राहतो, नवे नवे ज्या गुरुचा शिष्याच्या अमाऊंटवर डोळा त्या ठिकाणी राहतो. आमचे तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ऐशे गुरु शिष्य पण विठोबाचे आन नरका जाते, विठोबाचे आन नरका जाते, विठोबाचे आन नरका जाते.
नरका जाती विठोबाची आन हे तुका म्हणे ऐसे गुरु शिष्यपण विठोबाची आन नरका जाती, विठोबाची आन नरका जाती, विठोबाची आन.
अनेक प्रमाण आहे, त्या प्रमाण घेण्याची आपल्याला आवश्यकता त्या ठिकाणी नाही बघा. तुका म्हणे ऐशे गुरु शिष्य पण विठोबाचे आन नरका जाते. पहिला गुरुने प्रश्न विचारला त्या म्हाताऱ्या माणसाला, दक्षिणा काय आणली? आता कसली दक्षिणा, जुना कान पैशावर व्यवहार त्या ठिकाणी नव्हता, धन वगैरे काही नव्हतं. सांगितलं हे दोन वांगे आणि कोथिंबीरीची जुडी मी आणलेली आहे. त्या गुरुने विचार केला, या कोथिंबीरीच्या जोडीमध्ये वांग्यामध्ये काय उपदेश करावा? म्हटले हाच मंत्र आहे, दो बैगन एक कोथिंबीर की जुडी, नाही का, हाच मंत्र आहे. म्हटले जा. गेला बिचारा, पण श्रद्धा होती गुरुवर, श्रद्धा त्या ठिकाणी होती अंतकरणामध्ये. तो मंत्र, आता मंत्र आहे का, पण गुरुच्या मुखातून आलेले सहज शब्द, पण याने ते आज्ञा म्हणजे ज्ञानपूर्वक ग्रहण त्या ठिकाणी केले. वर्षभर त्याचा जप केला. दो बैंगन एक कोथमीर की जुडी, आणि मग बघा वर्ष झालं, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सुरू झाला, नदी तुडुंब भरून वाहत आहे. पण गुरुने सांगितलं होतं, मंत्र जो आहे ना भवसागर तरुण नेतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
जर मंत्र सागर तरुण नेतो तर हे पाणी जे आहे ना 200 फुटाचं काहीच नाही. गोंगड होतं जसं माझ्या पायाखाली तसं पाण्यावर आथरलं. दो बैंगन एक कोथमीर की जुडी.
चल घोंगडी पहिलं थडी. आणि त्या घोंगडीवर बसून त्या स्थिर पाण्यामध्ये पलीकडे त्या ठिकाणी पोहोचला. गुरुचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं. सांगितलं, गुरु महाराज वर्षभर मी मंत्राचा जप केला, पण इच्छा आहे माझ्या झोपडीमध्ये तुम्ही जर आलात ना तुम्हाला मी भरभरून दक्षिणा त्या ठिकाणी देईल. गुरु होते मोहित झाले, याच्या सोबत त्या ठिकाणी आले. म्हटले अरे पाणी आहे, पलीकडे कसं जायचं? म्हटले काय नाही, तुम्ही जो मंत्र दिला ना तो मंत्र म्हणायचा, घोंगडी टाकायची, घोंगडीवर बसायचं आणि 200 फूट पाण्यातून पलीकडे जायचं. गुरुला घामच फुटला. म्हटले मला तर पावता येत नाही, आता मेलो. म्हटले मी विठाला विठाला. सर्वसामान्य डुप्लिकेट गुरुन जर मंत्र दिला तर शिष्याने त्याच्यावर विश्वास ठेवला तर तो पहिलं तरला घेऊनच जातो. तैसे आमचे गुरु जे होते ना, वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या काणी, आता ऐशे कोणी होणे नाही. म्हणून त्या गुरुन जो मंत्र दिला, म्हणून श्री गुरुचे नाम मात्र तेची आम्हा वेदशास्त्र, ती आम्हाला वेदाप्रमाण आहे, शास्त्राप्रमाण आहे. आणि सर्वात पवित्र जर काय असेल त्या श्री गुरुचं नाम चिंतन तीर्थाला सुद्धा ते पवित्र करत. अभंगाचं दुसरं चरण.
श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ,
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 सकळा तीर्थ कधी पवित्र,
सगळा तीर्थ करी पवित्र,
सकळा तीर्थ कधी पवित्र,
सकळ तीर्थ करी पवित्र,
श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ,
श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ.
महाराज सांगता श्री गुरुचे चरण तीर्थ सकळ तीर्था करी पवित्र. आपल्या टाळकऱ्याचं वर्णन करावं तेवढे थोडी टाळकरी म्हणजे या ठिकाणी थोडं, त्या ठिकाणी किती वर्णन करावं ते थोडं आहे. काही ठिकाणी ज्या सप्ताहाच्या 3-3 महिने तयारी चालू असते ना गणेशजी महाराज, त्या सप्ताहाला सुद्धा 15-16 टाळकरी असतात. पण काय आपल्या देवीचं वैभव, काय आपल्या विठ्ठल बाबांचं वैभव, पकवादे धरून 32 टाळकरी आहे. विठ्ठल विठ्ठल लावून मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरसावडीने. तुमच्या काकड्याचे एक दोन फोटो बघितले आणि मी आणि आसने महाराज एक दिवस काकड्याला आलो, मुक्कामी आलो आम्ही. आदरणीय आमचे लढीवाळ गुरुबंधू म्हटलं आम्ही सुद्धा येणार तुमचा काकडा बघण्याकरता. आणि तेवढ्यात आम्ही त्या काकडा म्हणणाराची थोडी शूटिंग त्या ठिकाणी घेतली, स्टेटसला वगैरे ठेवली. मित्रमंडळी ज्यांना परमार्थाचा छंद आहे त्यांना ती आम्ही शेअर त्या ठिकाणी केली. आमची काही तरुण मंडळी म्हटले हा काकडा कुठला आहे, आळंदीचा आहे का पंढरपूरचा आहे? म्हटलं भावी लिमगावचा आहे. त्या लिमगावाचं नावच भावी लिमगाव आहे, भाविक लिमगाव त्या ठिकाणी आहे. ज्या लिमगावामध्ये परमादरणीय श्री गुरु विठ्ठलनाथ बाबा यांनी वास्तव्य त्या ठिकाणी केलं. तुम्हाला खोटं सांगत नाही, पुढच्या वर्षी आमचे तरुण मंडळ तुमचा काकडा ऐकण्याकरता येणार आहे. विठ्ठल विठ्ठल. या कलियुगामध्ये सुद्धा परमार्थ तेवट ठेवणारे हे साधक मंडळी आदरणीय बाबाने तयार त्या ठिकाणी केले. बघा, छोटे छोटे टाळकरी मंडळी असेल, मृदंगाचार्य त्या ठिकाणी असेल, गायक मंडळी असेल, तुका म्हणे येत भजन प्रमाण काय थोर पण जाळावे ते. सर्व साधकांचे ज्येष्ठ मंडळी आहे गुरुस्थाने, त्यांचं पुण्यस्मरण आपल्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी होतं. नवरात्राचा भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. मला वाटतं कलियुगामध्ये हे तारणार त्या ठिकाणी आहे. ज्या श्री गुरुनं हा मंत्र दिला, ज्या गुरु श्री गुरुनं हा मार्ग आम्हाला दाखवला, त्या श्री गुरुचे चरण तीर्थ, श्री गुरुचे चरण तीर्थ सकळ तीर्था करी पवित्र. चरण तीर्थ याचे दोन अर्थ आहे. चरण म्हणजे पाय, पाय धुतल्याचं तीर्थ हा एक अर्थ त्या ठिकाणी होतो. आणि दुसरा महत्वाचा अर्थ मला सांगायचा आहे, गुरुचे चरण, गुरुचे पाय ज्या मार्गाने गेले ना तो मार्ग. विठ्ठल विठ्ठल. ते ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जर तुम्ही मार्गक्रमण केलं तर तुमच्या जीवनाचा गुंथा झालेला आहे ना, तो गुंता शिल्लक त्या ठिकाणी.
न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही,
न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही.
मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, त्यांची पंथे चालो जाता, न पडे गुंता कोठे काही.
मार्ग लावून गेले दयानिधी संत ते,
त्यांची पंथे चालो जाता.
न पडे.